शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 महाराष्ट्र राज्यामध्ये होणारी ही परीक्षा MAHATAIT3.0. आजचा हा आपला तास क्रमांक 14 आणि आज आपण पाहणार आहोत ते मजल्यावर राहणाऱ्या व्यक्ती नेमके कोणत्या मजल्यावर राहतात त्याबद्दलचे काही कूटप्रश्न. कारण हेच कूटप्रश्न IBPS TET 2022 जी की मार्च 2023मध्ये झालेली होती त्या परीक्षेमध्ये आलेले हे प्रश्न आहेत आणि परीक्षा केंद्रातून बाहेर आलेल्यांच्या स्मृतीवर आधारित आपण हे प्रश्न त्यांना विचारून या ठिकाणी घेतलेले आहेत. याच प्रकारचे आणखी प्रश्न तुम्हाला जर पाहिजे असतील तर वरच्या बाजूला जे I button दिसतंय, आत्ता दिसतंय ते I button, त्याला क्लिक करा. तिथं तुम्हाला ती प्लेलिस्ट दिसेल ज्यामध्ये अशा प्रकारचे अनेक प्रश्न परीक्षार्थ्यांना विचारून आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रश्न प्रकार समजतील, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, ते कसे सोडवायचे, स्पष्टीकरण काय असतं, त्याच्या क्लुप्त्या काय आहेत, कुठं प्रश्न कसे असतात, हे सगळं क्लिअर होऊन जाईल. आणि त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे काही कारण नाही आणि व्हिडिओला लाईकही करून घ्या, बेल आयकॉनलाही क्लिक करून घ्या, म्हणजे इथून पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला पोच होत राहतील. तर अशा प्रकारे आपल्याला आज पाहायचा आहे तो प्रश्न प्रकार म्हणजे मजल्यावर राहणाऱ्या व्यक्ती. अशा प्रकारचे अनेक प्रश्न परीक्षेत विचारले जातात आणि एक प्रश्न आपण सोडवण्यास सुरुवात केली की आपल्याला त्यातल्या 2-3 प्रश्नांची उत्तरं मिळून जातात. अशा प्रकारचे प्रश्न आहेत. चला तर मग बघूया मजल्यावर राहणाऱ्या व्यक्तींबद्दलचे हे कूटप्रश्न. प्रश्न याप्रमाणे दिलेला आहे. अर्थात प्रश्नामध्ये बरीच माहिती दिलेली असते आणि त्या माहितीचा योग्य असा उपयोग आपल्याला इथं करता आला पाहिजे. एका 5 मजली अपार्टमेंटमध्ये कमल, विमल, अमल, समल आणि अटल ही नावं सुद्धा देताना जवळजवळ बऱ्यापैकी यमकात जुळणारी दिलेली असतात, जेणेकरून लिहिणाऱ्याचा गोंधळ व्हावा म्हणून वेगळी वेगळी नावं दिलेली नसतात. शेवटी बघा सगळ्यांच्या नावामध्ये ल घेतलेला आहे, त्यातूनही कमल, विमल, अमल आणि समल ह्यामध्ये मल शेवटी येणारे नावं घेतलेली आहेत. असू दे, आपल्याला थोडं एकाग्रता केली, कॉन्सन्ट्रेशन केलं की मग उत्तर मिळून जातं. मजले किती आहेत? 5. व्यक्ती किती आहेत? 5. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जी दिलेली माहिती आहे त्या माहितीवरून मजले आणि व्यक्ती यांच्याबद्दल काहीतरी चित्र तयार करावं लागेल. चित्र तयार केल्याशिवाय उत्तर मिळणार नाही. तुम्ही जर म्हणाल की आम्ही फक्त एवढी माहितीच वाचतो आणि लगेच उत्तर काढतो, तर तसं नाही. थोडंसं रेखाटन करा, कच्चं असतं ते, ते काही फार चांगलं दिसावं असा भाग नाही. शेवटी ते रेखाटन कसं केलं यापेक्षा उत्तर काय आलं हे महत्त्वाचं असतं. प्रश्न पहा, पुन्हा एकदा आपण इथं आलेलो आहोत. 5 व्यक्ती आहेत, 5 मजले आहेत आणि 5 मजल्यावर 5 व्यक्ती राहत आहेत. सर्वात खालचा मजला क्रमांक 1 आहे आणि सर्वात वरचा मजला क्रमांक आपोआपच त्यामुळं 5 येणार आहे. म्हणजे 5 मजले आणि 5 व्यक्ती असं तर आपलं या ठिकाणी ठरलं.
याप्रमाणे आपण आता या ठिकाणी मजले तयार करून घेऊयात. 1, 2, 3, 4 आणि 5. सगळ्यात खालचा मजला क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 5. याप्रमाणे आपण इमारत तयार करून घेतली. त्यामध्ये 5 मजले आहेत, मजले तयार करून घेतले. आता आपल्याला प्रत्यक्षात माहिती वाचायची आहे. काय माहिती वाचायची आहे? इथं महत्त्वाची माहिती सुरू झाली, त्याला मी नंबर 1 देतो. म्हणजे कुठल्या माहितीने आपण हे लिहितोय ते आपल्याला कळतं. अमल समक्रमांक असलेल्या मजल्यावर राहतो, स्वल्पविराम, जो विमल राहतो त्या मजल्याच्या लगेच खाली आहे. ही आपल्याला मिळालेली पहिली माहिती. मग अशा परिस्थितीमध्ये अमल कुठं कुठं येऊ शकतो? समक्रमांक म्हणलं तर इथं अमल येऊ शकतो किंवा समक्रमांक म्हणलं तर इथं अमल येऊ शकतो. अर्थात अजून फायनल झालेलं नाही म्हणून आपण त्याचं नाव 2 जागेवर लिहिलेलं आहे. अमल समक्रमांक असलेल्या मजल्यावर राहतो. आता एकदा त्याचा जर मजला फिक्स झाला तर लगेच आपल्याला विमलचा मजला फिक्स करता येईल ना, कारण त्यांनी काय सांगितलंय की अमल राहतो तो मजला हा विमलच्या लगेच खाली आहे. म्हणजे जर अमल जर 4 नंबर राहत असला तर विमल 5ला आला असता. लिहू आपण तसं, जर अमल 4ला असला तर विमल 5ला आला असता, पण जर अमल 2ला असता तर विमल 3ला आला असता. हे अजून आपले पर्याय लिहायचं काम चालू आहे. सोडवताना असं सोडवायचं हे करण्यासाठी मी लिहितोय. तर ॲक्च्युली हे खरंच उत्तर असं येईल का सांगता येत नाही, पर्याय सगळे तपासून पाहण्याचं काम चालू आहे. आणि नंतर दुसरा पर्याय बघितल्यावर कदाचित हे लिहिल्यातला काही भाग आपल्याला पुन्हा बदल करावा लागतो, तो आपण करूयात. म्हणजे पहिल्या माहितीवरनं जी आपण काय माहिती लिहिली ती ही लिहिलेली आहे. तर आता मी पेनचा कलर बदलतो आणि आता आपण दुसरी माहिती लिहूया. या दुसऱ्या माहितीप्रमाणे समल समक्रमांक असलेल्या मजल्यावर राहतो. आता झाली का नाही गडबड? अमल पण समक्रमांकावर आणि समलसुद्धा समच क्रमांकावर. आणि इथं गडबड अशी झाली आणखी की दोनच मजले समक्रमांकाचे शिल्लक आहेत, 2 नंबर आणि 4 नंबर असे दोनच मजले समक्रमांकाचे आहेत. आता यापैकी मग काहीतरी अट दिलेली आहे, समल समक्रमांक असलेल्या मजल्यावर राहतो पण तो मजला क्रमांक 4 नाही. हा, हे महत्त्वाचं इथं वाक्य. 4 जर नाही तर आपोआपच या समलला चौथ्या मजल्यावर जागा नाही, मग तो कुठे येणार आहे? तो येणार आहे इथं.
दिलेल्या अटीनुसार जर समल दुसऱ्या मजल्यावर राहत असला तर आपोआपच अमलचा इथला पत्ता कट झाला आणि विमलचा इथला पत्तासुद्धा कट झाला. म्हणजे आपण हे जे वरती लिहिलं होतं विमल आणि अमल हे बरोबर आहे. आणि मजला म्हणजे विधान क्रमांक 2 नुसार आपल्याला फायनल मिळालं की समल हा दुसऱ्या मजल्यावर राहतो. विमल आणि अमलसाठीची माहिती आपल्याला विधान क्रमांक 1 वरून मिळालेली होती. हे झाले 2 बद्दलची माहिती. मात्र अजूनही मजला क्रमांक 3 आणि मजला क्रमांक 1 शिल्लक राहिलेला आहे. आता त्यासाठी पुन्हा आपण पेनचा कलर बदलूया आणि वेगळ्या कलरने लिहू. ओके, विधान नंबर 3 नुसार हे जे तिसरं विधान होतं ते काय होतं, इथनं सुरू झालं ते विधान नंबर 3. तिसऱ्या विधानाप्रमाणे कमल राहतो त्यापेक्षा वर फक्त 2च व्यक्ती राहतात. मग विचार करा, वरती 2 मजले शिल्लक राहण्यासाठी कमल कितव्या मजल्यावर राहणं आवश्यक आहे बरं? मग बघा, हा एक आणि हा दुसरा, 2 शिल्लक ठेवायचे वरती, म्हणजे आपोआपच या मजल्यावर कोण राहत असणार आहे, तो कमल. जागा फिक्स झाल्या. पाचव्या मजल्यावर विमल, चौथ्यावर अमल, तिसऱ्यावर कमल आणि दुसऱ्यावर समल. प्रश्नामध्ये अटल कुठं राहतो हे काही दिलेलंच नव्हतं अजिबात. विचारताना मात्र त्यांनी विचारलेलं आहे अटल कोणत्या मजल्यावर राहतो. आता झालं काय, व्यक्ती 5 आणि मजले पण 5च, त्यापैकी 4 मजले या चौघांनी घेतले, एकमेव मजला शिल्लक राहिलेला आहे. तो पहिला मजला कोणाला द्यावा लागेल, त्या अटलला द्यावा लागेल. आणि मग प्रश्न काय विचारलाय, अटल कोणत्या मजल्यावर राहतो? तर आपल्या इथं उत्तर क्लिअर कट मिळालं की अटल हा पहिल्या मजल्यावर राहतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर तयार झालं. म्हणजे याप्रमाणे दिलेल्या माहितीला योग्य दिशेने चित्रामध्ये बसवायचं. तुम्ही म्हणाल तुम्ही तर 8 मिनटं खाल्ली, आम्हाला एकाच मिनिटात सोडवायचं आहे. अरे बाबा, हे उत्तर तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायचं आहे, म्हणून मी तुम्हाला एवढा वेळ घेतला. प्रत्यक्षात मी जर हे माझ्या डोक्याने सोडवलं असतं तर 30 सेकंदामध्ये ते सोडवून झालं असतं. म्हणजे समजून सांगताना जास्त वेळ लागतो. आता तुम्ही एकदा हे समजून घेतलं, इथून पुढचे येणारे प्रश्न तुम्ही तुमच्या पद्धतीनं स्वतःच्या मनाने सुद्धा सोडवू शकाल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता दोन्ही बाजूंना तुम्हाला एक व्हिडिओ आणि एक प्लेलिस्ट दाखवलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा पहा, ती प्लेलिस्टसुद्धा पहा आणि याच चॅनलमधले आणखी व्हिडिओज पहा. तुमचा अभ्यास याच पद्धतीनं होत जाईल. बुद्धिमत्ता 80 मार्काला आहे, गणित 30 मार्कांना आहे, 110 मार्क तर आपल्या हातात आहेत गणित बुद्धिमत्तेचे, ते कुठे जाऊन देऊ नका. धन्यवाद.